क्रांती संघटनेचा SANGLI लोकसभा भाजपचे उमेदवार संजय पाटील यांना बिनशर्त पाठिंबा. जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं SANGLI जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी लोकसभेसाठी SANGLI लोकसभेचे उमेदवार संजय काका पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. याबद्दल भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले. SANGLI येथील जनसंपर्क कार्यालयाला भेट देऊन जय मल्हार क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा जाहीर केला. देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा आणि मला 1.5 लाख मतांनी तिसऱ्यांदा निवडून आणण्याचा निर्धार करून माननीय रामोशी बेरड बेरड समाजाचे राष्ट्रीय नेते माननीय दौलतनाना शितोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जय मल्हार क्रांती संघटनेने महायुतीच्या विजयाचा चंग बांधला. मतदारसंघात बैठका, कोपरा सभा, जाहीर सभा घेणार असल्याची माहिती जय मल्हार क्रांती संघटनेचे युवक अध्यक्ष आणि SANGLI लोकसभा मुख्य संयोजक श्री सुधीरजी नाईक यांनी दिली. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय कोमलताई चव्हाण, माननीय गंगूताई नाईक, माननीय मनीषाताई मंडले, माननीय छायाताई नाईक, माननीय मीनाक्षीताई नाईक, माननीय रेखाताई चव्हाण, माननीय ताराताई नाईक, माननीय बापूसाहेब नाईक, माननीय उमेश नाईक, माननीय महेंद्र नाईक, माननीय सचिन जाधव, माननीय बाबू मदने, माननीय प्रदीप नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.